Hello, good morning students and my dear friends. चला चला परीक्षा जवळ आली, चला चला परीक्षा जवळ आली, भाषांतर करण्याची वेळ आली. सर आता भाषांतर कसं करावं? English to translate, how to translate English to Marathi. बघा, मी आज तुमच्यासाठी भाषांतर करण्याची जगातील सर्वात सोपी पद्धत आणलेली आहे. मित्रांनो, आपण परीक्षेमध्ये जातो, परीक्षेला गेल्याच्या नंतर आपण वर्गात बसतो तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, भाषांतराचा प्रश्न आला तर काहीच नाही, तुम्हाला फक्त असं दोन सेकंद असं शांत बसायचं आहे आणि विचार करायचा की ENGLISH GURU Alane सरांनी आपल्याला how to translate English to Marathi हे आपल्याला कसं सांगितलं, कर्ता कर्म क्रियापद कुठं घ्यायचं सांगितलंय, आणि ते घेत असताना आपल्याला प्रॅक्टिस आपल्या डोक्यामध्ये असं हे पूर्ण बोर्ड तुमच्या समोर आणा. परीक्षेत गेले असा बोर्ड घ्या, बोर्ड तुमच्या डोळ्यासमोर असे डोळे लावा दोन मिनिटं, एक सेकंद, दोन सेकंद, आणि असा हा बोर्ड तुमच्या समोर आणा. उदाहरण मी तुम्हाला एक वाक्य दिलंय की I am going to study now. बघा, आता हे करत असताना मित्रांनो आपल्याला प्रत्येक शब्दावर लक्ष द्यायचं आहे. कसं होतंय, मी सांगतो असं कळकळीनं जीव तोडून की माझ्या विद्यार्थी मित्रांना सर्वांना की ट्रान्सलेशन आलं पाहिजे. तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मी कुठं कुठं कोणत्या कोणत्या गोष्टी ट्रिक सांगत आहे हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. बघा मित्रांनो, आपण हे करत असताना की आपल्याला कर्ता याच्यातला कोणता आहे, कर्म कोणता आहे आणि क्रियापद कोणता आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बघा बरं इथं आता मी तुम्हाला सांगतो की आपल्याला परीक्षेत गेल्यानंतर काय करायचंय. सुरुवातीला आय म्हणजे कोण आहे, आय हा कर्ता आहे, व्हेरी गुड. I म्हणजे कोण, मी. आता बघा हे झालं मी. आता सर आता लिहाव काय, आय झालं, मी झालं, मग शेवटचं वाक्य लिहा म्हणजे तुम्ही मी आता, व्हेरी गुड. नाव म्हणजे काय, आता, मी आता. मग पहिला शब्द झाला, शेवटी काय नाव म्हणजे मी आता, बरोबर आहे. मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये अशीच ट्रिक सांगितली होती की विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीला पहिला जो शब्द आहे जे काय असेल त्याला पण कर्ता म्हणतो, सब्जेक्ट म्हणतो, ते घ्यायचं आहे. नंतर शेवटी क्रियापद असतं ते घ्यायचं आहे. मग मी आता कुठं बा गो गोईंग टू स्टडी म्हणजे काय, आता टू स्टडी म्हणजे बा मी आता अभ्यास करणार आहे. मी आता अभ्यास, बघा मी आता अभ्यास करणार आहे.
बघा मित्रांनो, या ठिकाणी असं क- वाक्य कसं तयार झालं? आयसाठी आपण मी घेतलं, नावसाठी आता. पण तुम्हाला सर अभ्यास काय? स्टडी, बरोबर आहे. हे स्टडी घेतलं, अभ्यास असं उलट घ्यायचं आपल्याला. हे बाण आहे का नाही? तीनदा सांगत असतो की बाळांनो, असा बाण उलटा जाऊ जसं इडो सुरुवातीला घेतलं मी आता. आता पहा, मी नावसाठी आता, स्टडीसाठी अभ्यास आणि करण्यासाठी गोईंग टू आणि I am साठी आहे. पहा, इतकी सोपी पद्धत आहे. तर परीक्षेत गेल्यानंतर भ्यायचं नाही, अजिबात भ्यायचं नाही. बिनधास्तपणे असं वाक्य करत राहा. शंभर टक्के तुम्हाला पाच पैकी पाच जे काय मार्क असतील तुम्हाला ते पडणार आहे. मित्रांनो, हे करत असताना आपल्याला भ्यायचं नाही आणि भिला तो संपला. बघा, हे पहिलं वाक्य तुम्हाला समजलं असेल. आता आपण दुसरं वाक्य घेऊया. असेच आपल्याला सोपे सोपे वाक्य परीक्षेमध्ये येतात. पहा, असे चार पाच वाक्य, पाच दहा वाक्य येतात. मग ते म्हणतात translate English to Marathi. Sir, आता ते गेल्यावर मला काय कळणार, काय करू? मला तू व्हिडिओ बघ नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ बघ, शंभर टक्के तुला मार्क पडणार. पण आपण प्रॅक्टिस नाही केली. सर, मी आज व्हिडिओ बघितला, माझे जवळपास दोन तीनशे व्हिडिओ आहेत. तुम्ही बघा मागचे बेसिक पासून ज्याला एबीसीडी येत नाही अशा मुलांसाठी सुद्धा व्हिडिओ आहेत. शब्द कसे तयार करायचे, वाक्य कसे तयार करायचे, ट्रान्सलेट कसं करायचं, टेन्स बद्दल आहेत. बघा, तर आपण दुसरं वाक्य बघूया आजचं. काय मुलांना वाक्य सांग मला. मी I am going to climb the tree now. I am going to going to I am going to climb the tree now. I am going to climb the tree now. I am going to climb I am going to climb the tree now. I am going to climb the tree now. The tree now. आता बघा मित्रांनो, एवढं मोठं जरी वाक्य असलं तर आपल्याला कसं ट्रान्सलेट करायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, इथं आयसाठी आपण घेतलं मी, बरोबर? एवढं ते तुम्हाला मी. हे शेवटी काय? नाऊ. नाऊसाठी आता, मी आता. मग काय घ्यावं sir? The tree, climb the tree. म्हणजे आता ट्री घ्यायचं का झाड? मी आता झाड घेणार का नाही? बघा, इथं मी सांगतो, मी आता झाडावर चढणार आहे. लक्षात ठेवा, सांगतो, मी आता झाडावर झाडावर चढणार आहे. मी आता झाडावर चढणार आहे. आता इथं बघा बरं, मी काय लिहिलं ते कसं लिहिलं पहा. मी साठी, आय साठी आपण मी घेतलं, नाव घेतलं शेवटचं आता. आता असं रिवर्स या. बघा, आता कसं यायचं? The tree म्हणजे झाडावर. कुठं काय करणार? क्लाइम म्हणजे चढणार.
मी आता झाडावर चढणार आहे. गोईंग टू म्हणजे नाही, गोईंग टू क्लाइंब म्हणजे चढणार आहे नाही. गोईंग टू क्लाइंब म्हणजे चढणार, एवढा शब्द आहे एकच. गोईंग टू क्लाइंब म्हणजे चढणार, हे आपल्या लक्षात घ्यायचं. आणि ॲम म्हणजे आहे. मी आता झाडावर चढणार आहे. I am going to climb the tree now. मी आता झाडावर चढणार आहे. आता बघा, I am going to climb the tree now, बरोबर आहे. आता मी आता स्वयंपाक करणार आहे. काय लिहिणार? I am going to cook now. पहा, I am I am going to cook now now असे मी सारखे सारखे वाक्य तुम्हाला यासाठी देत की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आपल्याला जोपर्यंत प्रॅक्टिस होणार नाही तोपर्यंत मित्रांनो काही येणार नाही. आता पहा, हे पण वाक्य घ्या. आय साठी मी घेतलेलं आहे, बरोबर. नंतर नावसाठी आता मी आता काय करणार बा? मी आता कुक टू गोईंग असेल का? नाही, गोईंग टू कुक. पहा, मी आता स्वयंपाक करणार आहे. मी आता स्वयंपाक मी आता स्वयंपाक करणार आहे. समजलं? पहा काय लिहिलं? आयसाठी मी घेतलं, नावसाठी आता घेतलं, स्वयंपाक करण्यासाठी गोईंग टू कुक हे लक्षात ठेवा. नाही तर काय लिहिसाल? स्वयंपाक, कुकसाठी स्वयंपाक आणि गोईंग टू म्हणजे करणार आणि ॲम म्हणजे आहे. पहा, मी आता स्वयंपाक करणार आहे. एकदम साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये आपण भाषांतर कसं करायचं हे मी तुम्हाला सांगत आहे. लक्षपूर्वक काळजीपूर्वक बघा आणि परीक्षेत गेल्यावर गोंधळून जाऊ नका. मित्रांनो, कसं होतंय, आपण परीक्षेत इंग्रजी शब्द पाहिले असे भले मोठे नऊ चार पाच वाक्य की आपलं डोकं स- सरकून जातं. तसं नाही, ताण घ्यायचा नाही, रिलॅक्स, एकदम पद्धतशीर बसायचं. सुरुवात मी काय सांगतो हे आपल्या डोळ्यासमोर तिथे गेल्यावर आपल्याला आलं पाहिजे. हे डोळ्यासमोर लक्षात ठेवा, डोळ्यासमोर असं आणा चित्र आणि प्रयत्न करा. येते सर, प्रत्येकाला येते. माझ्या वर्गातले दुसरीची मुलं बोलतात इंग्लिश. सृष्टी असो, देवयानी असो, ध्रुवा असो, प्राची असो, माझे विद्यार्थी दुसरीतले, दुसरी तिसरीचे मुलं असे इंग्रजी बोलतात. माझा व्हिडिओ बघा कालचाच, असं खडखड इंग्रजी वाचतात. बघा, अं, च- चार नंबरचं वाक्य सांग मला. आता पहा, let him study. Let him study. Sir आता याचं काय लिहावं? लेट म्हणजे काय? लेट म्हणजे लक्षात ठेवा, let him study म्हणजे त्याला अभ्यास करू द्या. पहा, लक्ष द्या इकडं. हे थोडं अवघड वाटतं तुम्हाला, पण हे सुद्धा समजत आहे. त्याला अभ्यास करू द्या. त्याला अभ्यास करू द्या. त्याला अभ्यास करू द्या. आता let him म्हणजे काय? नाही, हिम म्हणजे त्याला, बरोबर आहे. हिम म्हणजे त्याला आणि स्टडी म्हणजे अभ्यास आणि लेट म्हणजे करू द्या, हे लक्षात ठेवा. हिम म्हणजे त्याला, स्टडी म्हणजे अभ्यास, लेट म्हणजे करू द्या. पुढचं वाक्य सांग बाळा. Let him study म्हणजे त्याला अभ्यास करू द्या. पाच नंबर. आता let him play असं बनवलं, त्याला खेळू द्या. Let him play, let him swim म्हणजे आपण कोणतीही कृती घ्या आणि त्या ठिकाणी त्या आपल्याला त्या विद्यार्थ्याला सांगायचं आहे, मुलाला सांगायचं की let him आणि पुढे जे काही कृती असेल ते आपल्याला लावायचे आहे. Let him play, let him cook. एखादी लहान मुलगी असेल, let him cook, प्रयत्न करते ना ती, त्यावेळेस आपण म्हणायचं let him cook, let him study म्हणजे नाही, let her म्हणायचं तिला, मुलगा असेल तर हिम म्हणायचं. पहा आता पुढे घ्या वाक्य पाच नंबरचं की तो शाळेत गेला आहे. आता कसं लिहिणार? तो शाळेत गेला आहे कसं लिहिणार मित्रांनो? आधी इंग्रजीमध्ये लिहूया. He has gone to school. He has gone to school. आता या ठिकाणी मित्रांनो क्रियापदाचं हे तिसरं रूप आहे की तो तिसरं रूप आहे. ही म्हणजे कोण रे? तो. टू स्कूल म्हणजे काय? शाळेत. Very good. तो शाळेत गेला आहे. तो शाळेत, टू स्कूल म्हणजे शाळेत, तो शाळेत गेला आहे. हॅज म्हणजे आहे, ही असेल तर हॅज घ्यायचं आणि दुसरा असेल समजा तर आपल्याला हॅड घ्यायचं. हॅड कुठे घ्यायचं ते पण सांगतो मी. They have घ्यायचं, they have घ्यायचं. दे असेल तर हॅव घ्यायचं, ही असेल तर हॅज घ्यायचं. पहा, he has gone to school म्हणजे तो शाळेत गेला आहे. ही साठी तो, टू स्कूल म्हणजे शाळेत, गॉन म्हणजे गेला, हॅज म्हणजे आहे. तर पुढचं वाक्य सांग मला. They have they have gone to school. They have gone to school. पहा, ते शाळेत गेले आहेत. ते ते शाळेत गेले आहेत.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला परीक्षेमध्ये न घाबरता आपल्याला भाषांतर करायचं आहे. जगातील सगळ्यात सोपी ट्रिक आहे. काहीच नाही मित्रांनो, सुरुवातीला कर्ता घेतलेला आहे आपण, नंतर शेवटचं क्रियापद आणि उलट अशा क्रमाने आपल्याला वाक्य लिहायचं आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे. Practice makes man perfect. Thanks for watching. धन्यवाद.